नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण अळूवडीची रेसिपी बघणार आहे। अळूवडी कशी बनवायची, आज आपण पदर सुटणारी थोडी वेगळ्या प्रकारे अळूवडी कशी बनवायची ते बघणार आहे। एकदम नवीन शिकणारे पण ही अळूवडी बनवू शकता। जर गुंडाळी वगैरे करता येत नसेल अळूवडीची तर अशी सोप्या पद्धतीने अळूवडी करून तुम्ही बघू शकता। चला तर मग वेळ न घालवता अळूवडीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल।
अळूवड्या करायला हे मी अळूवडीची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्याला आपण आज गुंडाळी करणार नाही आहे म्हणून ही चौकोनमध्ये मी कापून घेते. आता हा कापलेला भाग पण आपल्याला टाकून नाही द्यायचा आहे, तो पण आपल्याला आतल्या साईडने लावायचा आहे, म्हणून त्याला साईडला ठेवायचा आहे. असे सर्व चौकोनी काप करून घेते मी अळूवडीच्या पानांचे, म्हणजे आपल्याला ते लावायला बरे पडतील. आता अजून एक करून दाखवते मी. असा असं बाजूचा जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला असं कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ लावायला पण सोपं पडतं आणि सर्व एका लेवलमध्ये होतात आपल्या अशा अळूवड्या. आता ही अशी सर्व पानं मी कापून घेते. सर्व कापून झाले. आता आपण हे बॅटर बनवायला घेऊया. त्याला लावायचं बेसनचं जे पीठ आहे ते बनवायला घेऊया.
आता त्याच्यात दोन वाट्या मी बेसन घेतलं आहे. एक चमचा, एक ते दीड चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्याने छान असे खुसखुशीत होतात अळूवड्या. जर तुमच्याकडे कसलं वड्याचं पीठ वगैरे असेल, बाजरीचं वगैरे, तर ते पण टाकलात तरी चालेल, छान लागते चव त्याची पण. आता हे सर्व मसाले सुके घालून घेऊया आपण. हळद टाकली आहे मी अर्धा चमचा, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गरम मसाला टाकला आहे मी एक चमचा, एक चमचा किचन किंग मसाला टाकते मी. तुमच्याकडे नसेल, नाही टाकला तरी चालेल.
पाव चमचा ओवा टाकला आहे. ओवा हा हातावर चोरून आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे बेसनचं पीठ आहे तर आपल्या पोटाला त्रास होऊ नये म्हणून ओवा टाकायचा आहे आणि त्याची चव पण छान लागते अळूवड्यांना. ओवा जेव्हा तोंडात मध्ये खाताना येतो तेव्हा.
अंदाजाने असे तीळ घेतलेत मी, सफेद तीळ एक ते दोन चमचा टाका तुमच्या आवडीप्रमाणे. हा गूळ भिजत घातलेला होता मी सुपारी एवढा, त्याचं पाणी केलं आहे ते टाकते आहे. चिंच आणि गूळ टाकला की छान अशी आंबट गोड अशी चव येते आपल्या अळूवडीला.
आलं लसूणची पेस्टही घरीच बनवली आहे.
ती टाकली एक चमचा. आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना आहे त्याच्यामध्ये. मीठ टाकले चवीनुसार, एक चमचा मीठ टाकले. आता ही चिंच मी भिजत घातलेली, चिंचेचा असा आपल्याला कोळ काढून घ्यायचा आहे. त्यातल्या बिया वगैरे असतात त्या काढून टाकून द्यायचे आहे. असं चिंचेचं पाणी काढून घेतलं आहे मी, ते टाकते त्याच्यामध्ये. सर्व आपल्याला पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी लागेल असं अर्धा अर्धा कप टाकायचं आहे, जास्त एकदम पण भचकन पाणी ओतायचं नाही आहे. आणि बेसनचे सर्व गोळे आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. आणि असं बॅटर भिजवून झालं आहे आपलं. आता हे आपण साईडला ठेवूया. आता एक एक पान घेऊन आपल्याला हे सर्व पानाला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त खाजवाली पानं असतील तर त्याला तुम्ही कोकमचा आगळ पण लावू शकता, पण आता आपण भरपूर प्रमाणात त्याच्यात चिंचेचा कोळ टाकला आहे, त्यामुळे गरज नाही आहे वेगळा आगळ लावायची, कोकम आगळ. मी डायरेक्टच पीठ लावते. आता सर्व हे पानाला लावून झाले पीठ आपलं. आता हे दुसरं पान त्याच्यावर ठेवलं आहे मी, आता त्याला पण पीठ लावून घेते. सर्व कॉर्नरने वगैरे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. छान असं आपण पानाला पीठ लावून झालं आहे आपलं. आता अजून एक पान ठेवते मी तिसरं ह्याच्यावर, त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आता तिसऱ्या पण पानाला पीठ लावून झाले. आता मी याला असं फोल्ड केलं आहे. फोल्ड करून वरून पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे त्याला. आता पुन्हा एक फोल्ड केली आहे मी, असं फोल्ड करून ह्याच्यावरती पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. अशी छान चौकोन घडी करून घेतली आहे मी. आता ही अशी आपली अळूवडी तयार आहे शिजवायला ठेवायला. असे आपण चाळणीवर ठेवले. आता हे दुसऱ्या पानाला पण मी लावून घेतले पीठ. आता जे आपण बाजूचे तुकडे कापून ठेवलेले त्याला आपल्याला लावून घ्यायचे आहे सर्व पीठ. ते सर्व तुकडे आतमध्ये लावून त्याचा वापर करून घ्यायचा आहे आपण, टाकून द्यायचे नाही आहेत ते बाजूचे. आता हे सर्व व्यवस्थित एकावर एक लावून मी घेते आणि त्याला पण पीठ लावून घेते. आता ह्याच्यावर हे दुसरं अक्कं पान पण टाकून मी लावून घेणार आहे त्याला पीठ. आता ह्याला पण असं फोल्ड करून त्याच्यावरून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे थोडं अनइवन झालं आहे पान आणि थोडं जास्त पसरलं आहे, म्हणून मी त्याला मधी कापून एकावर एक असं घडी ठेवते आहे त्याच्या, आणि त्याला आपल्याला असं वाफवून घ्यायचं आहे. पाणी आपण आधीच उकळायला ठेवलेलं, आता त्या पाण्याच्या टोपावर हे सर्व अळूवड्या मी ठेवून देते. पंधरा मिनटं आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं आपल्या छान अशा अळूवड्या वाफवून झाल्या आहेत. आता आपण चेक करूया सुरीनी. सुरी प्लेन आली की समजायचं अळूवड्या आपल्या रेडी आहेत. अजिबात पीठ चिकटलं नाही आहे. अळूवड्या ह्या झाल्या आहेत. थोड्या थंड करायला ठेवूया. आता थंड झाल्यावर आपल्याला त्याला कापून घ्यायचे आहे. अशा लांबट अशा शेपमध्ये आपण कापून घेणार आहे. अशा पातळ पातळ आपण कापून घेऊया. पातळ जाड तुम्हाला जशी जाडी पाहिजे त्याप्रमाणे कापून घ्यायचे आहेत. मी अशा थोड्या मीडियममध्ये कापून घेतल्या आहेत. तेल पण मी गॅसवर तापायला ठेवलं आहे. अशा सर्व अळूवड्या आपल्या कापल्या छान अशा लहर आणि पदर सुटलेत त्याला. तळले की छान असे ते सुटतील. आता आपण तळायला घेऊया. असे कढईमध्ये एक एक अळूवडी मी सोडून छान अशी दोन्ही साईडनी फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही तव्यावर पण याला शॅलो फ्राय करू शकता जर तुम्हाला डीप फ्राय नको असेल तर. सात ते आठ टाकले आहेत मी एका वेळेला. लगेचच आपल्याला चमचा घालायचा नाही आहे. दोन मिनटं झाली, सेटल झाल्या आपल्या अळूवड्या तेलात की त्याला आपल्याला पलटी करायचं आहे. छान अशा दोन्ही साईडने मी भाजून घेतल्या. आता ह्याला काढून घेते.
अशा आपल्या लहरवाल्या अळूवड्या तयार आहेत. एकदम साधी सोप्या पद्धतीत बनवल्या आहेत. कशा वाटले तुम्हाला ह्या अशा वेगवेगळ्या लहर सुटलेल्या आणि पदर सुटलेल्या अळूवड्यांची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.